भारतातील सर्वात खतरनाक दहा किल्ले. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये कित्येक सुंदर आणि आकर्षक किल्ले आहेत. भारतात असणाऱ्या या प्रत्येक किल्ल्यामागे एक इतिहास दडलेला आहे. हे किल्ले दिसायला जितके सुंदर तितकेच धोकादायक आहेत. भारतातील अशा किल्ल्यांना भेट देणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. अशातच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भारतातील खतरनाक दहा किल्ले. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, गोलकोंडा किल्ला. गोलकोंडा किल्ला हा भारतातील सर्वात खतरनाक किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला तेलंगणा या राज्यातील हैदराबाद या ठिकाणी स्थित आहे, जे हैदराबादमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. गोलकोंडा हा किल्ला दिवसा जितका सुंदर आणि आकर्षक दिसतो तितकाच तो धोकादायक आणि खतरनाक तो संध्याकाळी असतो. असे म्हटले जाते की या किल्ल्यामध्ये राजाची प्रेमिका राहत होती. ज्यावेळी ही प्रेमिका मरण पावली तेव्हापासून या किल्ल्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस एका स्त्रीच्या वा नाचण्याचे दृश्य दिसते. त्यामुळे सं संध्याकाळच्या वेळेस या किल्ल्यावर जाण्यास सक्त मनाई आहे. नंबर नऊ, नाहरगड किल्ला. राजस्थान या राज्यातील पिंक सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयपूर या ठिकाणी नाहरगड हा किल्ला आहे. हा किल्ला आपल्या रहस्यमय ठिकाणासाठी ओळखला जातो. महाराजा सवाई जयसिंग यांनी इसवी सन सतराशे चौतीसमध्ये हा किल्ला बांधला. राजस्थानमधील हा एकमेव किल्ला आहे जेथे कधीही हल्ला झालेला नाही. महाराजा सवाई जयसिंग यांच्या मृत्यूनंतर आज देखील त्यांचा आत्मा या किल्ल्यामध्ये वावरत आहे असे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. एक वेळेस या किल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा अगदी रहस्यमय पद्धतीने मृत्यू झाला होता. तेव्हापासून या किल्ल्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस जाण्यास सक्त मनाई आहे. नंबर आठ, हरिहर किल्ला. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित असलेला हरिहर हा किल्ला भारतातील सर्वात खतरनाक किल्ल्यांपैकी एक आहे. तर या किल्ल्याला हर्षगड किल्ला म्हणूनही ओळखले जाते. हरिहर गडावर चढाई करत असताना आपल्याला उभी चढाई करावी लागते. ट्रेक करत असताना केलेली एक चूक आपल्याला मृत्यूच्या दारात घेऊन जाते. हरिहर हा किल्ला इतका धोकादायक असूनही भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या स्थान उत्सुकतेने या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर सात, फिरोजशाह कोटला किल्ला. फिरोजशाह कोटला हा किल्ला भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. हा किल्ला दिवसा फिरण्यासाठी जितका सुंदर आणि आकर्षक आहे तितकाच तो धोकादायक संध्याकाळी मानला जातो. असे म्हटले जाते की संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी जीन आढळून येतात, जे संध्याकाळच्या वेळेस लहान मुले मुली त्यांचा शिकार करतात. संध्या किल्ल्याचे अवशेष बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालेले आहेत, तरीसुद्धा संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी लोक जाण्यासाठी घाबरत असतात. नंबर सहा, शनिवारवाडा. शनिवारवाडा हा किल्ला भारतातील खतरनाक किल्ल्यांपैकी एक आहे. पेशवा बाजीराव यांच्या स्मरणार्थ सतराशे बत्तीसमध्ये या किल्ल्याचे जतन करण्यात आले. शनिवारवाडा हे ठिकाण महाराष्ट्रातील सांस्कृतिक ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे या शहरात स्थित आहे. असे म्हटले जाते की किल्ल्यामध्ये नारायणराव यांना त्यांची चुलती आणि चुलत्याने वयवर्ष अठरामध्ये मारले होते. तेव्हापासूनच या किल्ल्यामध्ये नारायणराव यांची आत्मा राहत आहे असे म्हटले जाते. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार असे देखील म्हटले जाते की संध्याकाळच्या वेळेस या किल्ल्यातून वाचवा वाचवा अशी भयंकर आवाजे येतात.
नंबर पाच, प्रबळगड किल्ला. प्रबळगड किल्ला हा महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात स्थित आहे, जो भारतातील एक खतरनाक किल्ला म्हणून ओळखला जातो. पश्चिम घाटाच्या सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेला किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारण सातशे मीटर इतकी आहे. प्रबळगड किल्ल्यावर ट्रेकिंग करणे इतके कठीण आहे की त्या ठिकाणी सर्वसाधारण ट्रेकिंग करणारे जाऊ शकत नाही. या किल्ल्याच्या शिखरावर पोहोचण्यासाठी ट्रेकर्सना मोठी कसरत घ्यावी लागते. या ठिकाणी ट्रेकिंग इतकी अवघड आहे की या ठिकाणी केलेली किंचित चुकीही मृत्यूला हजारो खोल दरीत घेऊन जाते. त्यामुळे या किल्ल्याचे ट्रेकिंग करणे अवघड समजले जाते. नंबर चार, ग्वाल्हेर किल्ला. हा किल्ला भारतातील सर्वात खतरनाक किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला भारतातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा किल्ला म्हणून ओळखला जातो. तो अतिशय बचावात्मक पद्धतीने बांधला आहे. ग्वाल्हेर हा किल्ला मध्य प्रदेश या राज्यातील ग्वाल्हेर या टेकडीवर वसलेला आहे. हा किल्ला पाहण्यासाठी जितका सुंदर तितका तो रहस्यमय सुद्धा आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार असे म्हटले जाते की या किल्ल्याला फक्त एका दिवसात जिनने बनवले आहे. तसेच या किल्ल्यात अनेक गुफा देखील आहेत. त्यामध्ये आज देखील मोठा खजिना दडलेला आहे. मात्र या खजिन्याचे रक्षण आज देखील जिन करतात असे मानले जाते. म्हणून रात्र झाल्यावर या किल्ल्याला कोणीही प्रवेश करत नाहीत. नंबर तीन, गडकुंडार किल्ला. हा किल्ला भारतातील रहस्यमय किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्यावर चंदेल, उंदेल, खंगाल यासारख्या शासकांनी राज्य केले आहे. गडकुंडार किल्ला पूर्वी इरागड महाल या नावाने ओळखला जायचा. हा किल्ला येथे येणाऱ्या लोकांना भ्रमित करत असतो. या किल्ल्याची बनावट अशी आहे की हा किल्ला चार ते पाच किलोमीटर अंतरावरून सहज दिसतो, पण जवळ येताच तो गायब होतो. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार असे म्हटले जाते की बऱ्याच वर्षांपासून या ठिकाणी जवळच्या गावातून एक वरात आली होती. ती या किल्ल्यातून पूर्णपणे गायब झाली. याचा आजपर्यंत कोणालाच पत्ता लागलेला नाही. असे म्हटले जाते की संध्याकाळी जो कोणी जातो तो परत कधीच येत नाही. त्यामुळे संध्याकाळी या ठिकाणी जाणे सक्त मनाई असते. नंबर दोन, भानगड किल्ला. भानगड किल्ला हा राजस्थानमधील अलवर जिल्ह्याच्या आरवली पायथ्याशी आहे, जो भारतातील एक रहस्यमय किल्ला म्हणून ओळखला जातो. असे म्हटले जाते की भानगड किल्ल्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस भूत आणि आत्म्यांचा वास आहे. त्यामुळे भारत सरकारने संध्याकाळच्या वेळेस या किल्ल्यावर जाणे सक्त मनाई केली आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार संध्याकाळच्या वेळेस वेगवेगळे आवाज येत असतात, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस जाणे टाळले जाते. नंबर एक, कलावंतीण दुर्ग. चढाई करण्यासाठी देशातील सर्वात धोकादायक किल्ला म्हणून कलावंतीण दुर्ग ओळखला जातो. हा किल्ला दिसायला जितका सुंदर आणि आकर्षक तितकाच तो धोकादायक मानला जातो. कलावंतीण दुर्ग या किल्ल्याची चढाई अगदी खडी आहे. या किल्ल्याच्या दोन्ही बाजूला खोल दरी आहे. या किल्ल्यावर चढाई करत असताना केलेली एक चूक त्यांना मृत्यूच्या दाराशी घेऊन जाते. तर या किल्ल्यावरून ट्रेकरचा पाय घसरल्यास तो साधारण तीनशे फूट खोल दरीत जाऊन कोसळतो. त्यानंतर त्याचे जिवंत राहणे इम्पॉसिबल आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील दहा खतरनाक किल्ल्यांची माहिती जाणून घेतली. तुम्हाला याआधी भारतातील कोणकोणत्या खतरनाक किल्ल्यांची माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापाशी येत राहतील.